आजच्या आज आपल्या एपिसोडमध्ये आपण LGBT कम्युनिटीची प्राईड पुण्यातली पूर्ण बघणार आहोत. ही प्राईड काय आहे, कशी आहे, यामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या लोकांशी बोलायला मिळणार आहे. आता तुम्ही माझ्या मागे बघताय की कशा प्रकारे कम्युनिटीतली सगळी लोकं इथे जमलेली आहेत, त्यांचा उत्साह तुम्ही प्राईड मंथ, ह्या प्राईड मंथमध्ये LGBT कम्युनिटीतल्या भरपूर ठिकाणी वेगवेगळे मार्च निघतात. त्यातीलच एक प्राईड मार्च आज आपण पुण्यातला आपल्या या चॅनलवरती कव्हर करणार आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता माझ्या मागे कशा प्रकारे LGBT कम्युनिटीतले भरपूर सारी लोकं या उत्साहाने या प्राईडमध्ये सामील झालेली आहेत. आज आपण ही पूर्ण प्राईड बघूयात. आज आपल्याला बघायला मिळेल, वेगवेगळ्या लोकांशी बोलायला मिळेल. चला तर. हॅलो शुभी आणि सॉरी मी नाव विसरलो, अमृता.
अमृता.
ओके, सो कसं वाटतंय तुम्हाला? फर्स्ट प्राईड आहे, या अगोदर आली आहेस, कसं वाटतंय?
सो मी बेसिकली सोलापूरवरून आहे, पण आता आम्ही IT पार्कमध्ये जॉब करते आहे पुण्यात. तर I am feeling so proud की ही माझी पहिली प्राईड आहे आणि खूप प्राऊड फील होतं आहे आणि जवळजवळ more than 5,000 people are join in the pride, so I am so happy for that.
Correct.
Yeah, आणि happy pride.
Oh great great, happy pride. Yes.
Hi Omkar.
Hello,
तो शुभी आणि हॅपी प्राईड तुला आणि सगळ्यांनाच.
happy pride.
आणि मी पण फर्स्ट टाईम आली आहे, मी पुण्याचीच आहे, पण ह्यापूर्वी कधी तसा म्हणजे चान्स नाही भेटला मला आणि this is my first pride ever आणि खूप आनंद होतो की एक्झिस्ट आहोत आपण आणि तो आनंद का साजरा करू नये आणि सगळ्यांना दाखवावा. Yes, thank you.
Thank you. Happy pride, happy pride. Thank you. याच्याबद्दल काय आहे, कसं असतं का?
नाही, ऐकलं वगैरे नाही आहे, पण आता आता यांना पण यांच्यासाठी पण काहीतरी आता ते चाललेलं आहे, त्यांच्या अधिकारासाठी ते चाललेले आहे, तेवढंच कळते, बाकी तर काय माहीत नाही आहे.
हां हां, अधिकार वगैरे त्याविषयी चालू आहे. काय?
बहुतेक ठिकाणी मी पण आता कॉर्पोरेशन वगैरे बघतो, ते सिक्युरिटीमध्ये यांची म्हणजे अशी भरपूर लोकं आहेत त्यामध्ये.
हां हां, ट्रान्सजेंडर लोक आहेत. हां हां, ओके. मग काय वाटतंय तुम्हाला, चांगलं वाटतंय?
चांगलं आहे त्यांना, नाही व्हायला पाहिजे ना, असं थोडी आहे, त्यांचं पण लाईफ नाही राव, त्यांची लाईफ म्हणण्यापेक्षा त्यांचा अधिकार आहे.
बरोबर, अधिकार आहे त्यांचा.
कसं काय
Thank you, thank you काका.
पंथीयांना आपले म्हणा, नका करू दुजेपणा, नका.
आम्हाला काय डोक्यातच बसा नाही आहे.
हां,
आमच्या काय डोक्यातच बसा नाही.
अच्छा, बरं. मी थोडक्यात सांगतो. हे समलैंगिक समुदाय जो आहे, म्हणजे ट्रान्सजेंडर, हिजडा समुदाय किंवा समलैंगिक जे लोक आहेत त्यांची ही प्राईड आहे. त्या रिलेटेड ही सगळे लोक आज एकत्र आली आहेत आणि ही प्राईड इथे सेलिब्रेट करतात, त्या रिलेटेड आहे. म्हणजे हे तुम्ही फर्स्ट टाइम बघताय की याच्या आधी कधी बघितलेलं आहे?
नाही, फर्स्ट टाइम बघतोय.
फर्स्ट टाइम बघतायत. ओके ओके काय वाटतं तुम्हाला, म्हणजे वेगळं आहे कसं आहे?
चांगलं आहे ना, आपल्या समाजासाठी, आपल्या ह्याच्यासाठी, हक्क लढवण्यासाठी चांगलं आहे ना.
Thank you, thank you so much, thank you. तुम्हाला प्राईड म्हणजे काय असतं म्हणजे सांगू शकता तुम्ही?
तुम्ही काय मीडियाचे वगैरे आहात?
हां, म्हणजे यूट्यूब चॅनल आहे आमचं, त्यावरती विचारतोय.
अच्छा.
हां,
या LGQBT नावाचा ही कम्युनिटी आहे, हा आपलीच कम्युनिटी आहे.
समुदाय आहे.
तर एक थीम घेऊन आज हा प्राईड डे असतो त्यांचा. तर त्या दिवशी ते त्यांच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी वेगवेगळी थीम घेऊन दरवर्षी येऊन बोलत असतात आणि ते आपल्याच समाजाचा एक भाग आहे.
हो,
त्यामुळे आपण आपलं हृदय मोठं असलं पाहिजे. आणि इनफॅक्ट तुम्ही आता बघत असाल तर बऱ्याच आमच्यासारख्या स्वयंसेवी संस्था पण याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. मी पण एका स्वयंसेवी संस्थेतूनच आहे, सोसवा ट्रेनिंग अँड प्रमोशन इन्स्टिट्यूट म्हणून.
हो, ग्रेट,
माझे सहकारी निलेश जोशी, आम्ही दरवर्षी या रॅलीमध्ये सहभागी होत असतो.
वाव,
तर एक थीम घेऊन दरवर्षी ही सगळी समुदाय आपल्या यांच्यासाठी एकत्र येत असतात.
एकत्र येत असतो. हो, ग्रेट ग्रेट. आजच्या तरुण पिढीला म्हणजे आज मला खरंच छान वाटलं, म्हणजे एक वय तुम्ही तुमच्या काळा, ओके ओके ओके, एकच मिनटं फक्त.
धन्यवाद. हां, मला चालायचं आहे त्यांच्याबरोबर थोडं.
तुम्ही नवीन तरुण पिढींना काय सांगणार जे याच्या विरोधात आहेत किंवा जे ज्यांची मतं या विरुद्ध आहेत असं?
हां, मुळामध्ये विरोध हा शब्दच चुकीचा आहे, कारण हे आपलेच भाईबंधव आहेत, हे आपणच हे आहोत आणि आपणच त्याच्याविषयी ॲक्सेप्टन्स किंवा बोललं नाही तर इतर समाज कसा, इतर लोकांबद्दलचं हे करायचे, म्हणजे मला असं वाटतं की कसं ॲक्सेप्ट करतील?
करेक्ट, बोललं नाही. हां, इतर लोक कसं ॲक्सेप्ट करतील त्याला?
ॲक्सेप्ट करायचा प्रश्नच येत नाही.
करेक्ट, वेगळे नाही आहे, ते आपल्यातलाच एक भाग आहे.
ते कोणी वेगळे नाही आहेत, ते आपल्यातलेच आहेत.
येस येस, नक्की नक्की.
Yes.
Thank you, thank you so much. शुभी आली एक मिनिट. कसं वाटतंय तुम्हाला?
खरं तर प्राईडमधूनच माझी ओपन होण्याचं, खरं तर प्राईडमध्येच माझी स्वतःची आयडेंटिटी मी ओपन केली. ही माझी प्राईड दुसरी आहे आणि मला खूप छान वाटतात, कारण मी एका ट्राईब्स कम्युनिटीमधून येते, नंदुरबारसारख्या आदिवासी भागातून येते आणि या ठिकाणी मला सगळं LGBTIQ हे सगळं सायंटिफिकली कळालं. तेव्हापासून मी फार आपल्या अल्पलैंगिक समुदायासाठी खूप उत्साहाने व्हॉलंटरी बेस असतील किंवा इनफॉर्मल किंवा फॉर्मल्स या पद्धतीने मी खूप काम करते. मला ज्या पद्धतीने काम जसं टाईम भेटेल तसं मला खूप छान वाटलं, कारण या ठिकाणी कोई तो अपना है, समाज तो कोई अपनाता नहीं है, लेकिन इधर हमारे भाई बहन है वो कम्युनिटी के, वो तो अपनाते हैं, तो काफ़ी अच्छा भी लगता है, काफ़ी फील्स प्राऊड फील होतात.
ग्रेट ग्रेट ग्रेट. म्हणजे आज एवढी गर्दी आहे प्राईडसाठी. आणि मला थोडक्यात तुझ्या कामाबद्दल पण, म्हणजे मला तर माहितीच आहे पण मला आमच्या प्रेक्षकांना पण सांगायचं आहे, तू आता एक्झॅक्टली काय करते, तू गव्हर्नमेंटच्या कुठल्या पोस्टवरती आहे त्याबद्दल पण थोडक्यात सांगशील?
मी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून महाराष्ट्राची पहिली ट्रान्स वुमन म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वनरक्षक या पदाला गवसणी घातलेली आहे.
हो, ग्रेट ग्रेट.
आताच मला 5 मंथ झालेला आहेत आणि खूप छान अगदी तळमळीने ज्या ठिकाणी माझा जन्म झाला त्या ठिकाणी जसं लहानपणापासूनच नेहमी निसर्गाची आपण एकनिष्ठ राहिलेलं आहेत, निसर्गाच्या सहवासामध्ये माझं सगळं बालपण गेलं आणि त्याच ठिकाणी आज मला काम करण्याची संधी भेटते. मला खूप प्राऊड फील वाटतं आणि मला त्या ठिकाणचा माझा स्टाफ देखील एवढा सुंदर आहे, तर खूप खूप म्हणजे मी ते शब्दात व्यक्त नाही करू शकत.
नाही करू शकत. ओके, हॅपी प्राईड तुला. आणि मला एक थोडक्यात शेवटचं, आज तुला यानिमित्त आपल्या कम्युनिटीला, आपण नेहमीच सांगत असतो, कम्युनिटीला सुद्धा किंवा बाहेरच्या समाजाला सुद्धा तुला काय सांगायला आवडेल एका लाईनमध्ये?
मी नेहमी कुठेही व्यक्त होत असताना हेच म्हणत असते, आपण नेहमी माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावं.
सारखे वागावे. वा वा, ग्रेट.
कोणी उच्च नीच किंवा हा वरिष्ठ हा कनिष्ठ असा कसलाच भेद नाही, कारण तुम्ही मेल्यानंतर काय घेऊन जाणार आहे?
करेक्ट.
प्रॉपर्टी घेऊन जाणार आहे की तुमचा जे आपण उच्च नीच ज्या गोष्टी करतो ते घेऊन जाणार आहेत. म्हणून जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आपण खूप गुण्यागोविंदाने कम्युनिटीचे असतील किंवा नॉन कम्युनिटीचे असतील, प्रत्येकाने खूप गुण्या गोविंदाने राहावं.
एकत्र राहायला पाहिजे,
आणि प्रत्येकांच्या जीवनामध्ये प्रत्येक स्टेजला अनेक संकट येत असतात. संकट आलं तर कुठंतरी कुठंतरी थांबावं आणि अनालिसिस करावं नेमकं काय होतं, त्यानंतर परत आपण त्या पायरीवरती त्या रस्त्याने परत चढायला पाहिजेत. आणि हे अपडाऊन लाईफचे हे नियमच आहेत, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अपडाऊन येत असतात, हेच यालाच तर आपण जीवन म्हणतो. आणि सुख सुख असेल दुःख असेल नेहमी हसत खेळत त्यांचं अनालिसिस करून आपण जगलं पाहिजे.
एकत्र राहायला पाहिजे. हो, thank you, thank you so much Vijaya. तर विजय आज आपल्यासोबत आहे. मी जसं सांगितलं की विजय पहिली वनरक्षक आहे ट्रान्सजेंडर कम्युनिटीमधनं आणि विजय माझी सिनियर पण आहे कॉलेजची. येस, खूप छान वाटलं मला विजयाला भेटून. Thank you.
Connecting trust, please. गेली 2 दिवस आम्हाला फोन, गेली 2 दिवस इव्हेंट सुरू आहे.
कसं वाटतंय तुम्हाला? म्हणजे काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्ही सांगू शकता?
हो, नक्कीच सांगू शकतो. छान वाटतंय. फर्स्ट टाइम प्राईडमध्ये आले, थोडं जास्तच लांब चालतायत, पण ठीक आहे, छान वाटतंय. घोषणा वगैरे देत आहेत, वाईब झंकी फंकी आहे. अजून चाललाय राडा सगळ्यांचा, बस.
ओके,
I guess त्यांना फायनली रिकग्निशन भेटतंय कुठल्या ना कुठल्या तरी ह्याच्यावरती, तर मग ते छान वाटतं. आणि बाकीचे लोक पण त्यांना असं नॉर्मल ट्रीट करताय, असं की वेगळे कुणीतरी आहेत म्हणून नाही ट्रीट करत आहे, आपल्यातलंच ट्रीट करताय आणि त्यांचं स्पिरिट अपलिफ्ट करताय, तर हॅपी वाईब आहे.
हॅपी प्राईड तुम्हाला. आणि म्हणजे एवढा मोठा क्राऊड जो युजली लपून असतो किंवा समोर येत नाही, आज एवढ्या मोठ्या संख्येने, आज जवळजवळ 5000 इतकी संख्या आज या प्राईडसाठी रेकॉर्ड झाली आहे. एवढी लोकं रस्त्यावरती उतरतायत हे बघून म्हणजे एक आपण म्हणू शकतो सो कॉल्ड नॉर्मल सोसायटीच्या चष्म्यातनं बघताना तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय. कुठे ना कुठे ठीक आहे, त्यांना पण त्यांची आयडेंटिटी आपण ॲक्सेप्ट केली पाहिजे किंवा बाकीच्या गोष्टींना त्यांनाही एक हाच दिवस भेटतो की बाबा ते काय म्हणतात, खुलके सामने आते, सो त्या टाईपमध्ये. आणि छान आहे, मला कळते का, मजा आली.
मज्जा आली तुम्हाला? एन्जॉय केलं तुम्ही आज?
I guess they don't need to hide.
Exactly, they don't need to hide. And आपण त्यांना ॲक्सेप्ट करणारे कोण आहोत? एक्झॅक्टली त्यांची आयडेंटिटी आहे, ते ह्युमन आहे, तो पण एक विषय आहे.
हां हां,
छान वाटलं तुम्ही प्राईडला आलात, तुम्ही सपोर्ट दाखवला त्यासाठी. हॅपी प्राईड तुम्हाला.
हॅपी प्राईड तुम्हाला पण.
Happy pride.
In this crazy life we live, we all need someone to hold, a friend to light the way when the world starts to unfold. Through all the ups and downs, the highs and lows we share, we'll stick together.